तुझ्या नामाला मान महिमा गौरव असो देवा. प्रभू परमेश्वरा, आतापर्यंत सांभाळेस याबद्दल तुझे आभार मानते प्रभू परमेश्वरा. तुझी दया कृपा आमच्यावर दाखवलीस याबद्दल देखील तुझे आभार मानते प्रभू परमेश्वरा. आज जरी परिस्थिती बाप्पा आमच्यासाठी अनुकूल नसेल तरी देखील देवा तू आमचा सहाय्य करता देव आहेस. तू आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहाय्य करणार आहेस, आमचा विश्वास आहे देवा. आज विषय सांगत असताना तू माझ्या संगती राहा बाप्पा, तुझ्या ज्ञानाने भर बाप्पा, तुझी बुद्धी तुझी वाणी बाप्पा तू माझ्या मुखामध्ये दे असं तुझ्याने प्रार्थना आणि विनंती करते बाप्पा. आणि प्रत्येक वचन बाप्पा तुझे सत्यवचन सांगण्यासाठी तू सहाय्य मदत कर देवा. ही सर्व विनंती दीनतारणारा आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याच प्रियाने गोड नावात मागते म्हणून तुझा आहे बाप्पा.
आमेन.
Bachelor of Bible Theology fourth इयरसाठीच्या आजचा विषय आहे देवाच्या मुलांभोवती देवदूतांचे संरक्षण व्यवस्था किंवा सुरक्षा प्रणाली. पुन्हा एकदा विषयाचं नाव सांगते, देवदूत देवाच्या मुलांभोवती देवदूताची सुरक्षा प्रणाली किंवा सुरक्षा व्यवस्था. हा ओल्ड म्हणजे जुना सिलेबस आहे, जुन्या सिलेबसमधला हा विषय आहे आणि आपण हा विषय आज सविस्तरपणे या ठिकाणी पाहणार आहोत. देवदूताविषयी आपण D B T H first इयरपासून ऐकत आहोत. देवदूत कोणाला म्हणायचं किंवा देवदूतांचं काम काय आहे आपण पाहत आलेलो आहोत. त्याच्या पुढचा विषय आज या ठिकाणी होणार आहे. आपल्याला माहिती आहे की परमेश्वर देव या जगामध्ये सर्व मनुष्यांना जन्म देत आहे. मनुष्यांना प-, आतापर्यंत आदामापासून आतापर्यंत परमेश्वराने काय केलेलं आहे, सर्व मनुष्यांना जन्म दिलेला आहे. या जगामध्ये जितके मनुष्य आहेत ते सगळे देवाने आपल्याला या जगामध्ये पाठवलेलं आहे. या जगामध्ये ज्या सर्व गोष्टी आहेत, जे झाडे, वेली, वनस्पती, पशु पक्षी आणि हे सगळ्या ज्या गोष्टी, सोनं असू दे, रुपये असू दे किंवा हिरे मोती, कोणत्याही मौल्यवान गोष्टी असू दे, त्या सर्वांपेक्षा श्रेष्ठ कोण आहे तर मनुष्य आहे. मनुष्य हा सर्वात श्रेष्ठ आहे, कारण परमेश्वराने ही सर्व सृष्टी मनुष्यासाठी निर्माण केलेली आहे. मनुष्य या सृष्टीसाठी नाही तर मनुष्यासाठी ही सृष्टी परमेश्वराने निर्माण केलेली आहे. तर परमेश्वराने निर्माण केलेला मनुष्य, त्याची बुद्धी ही देखील परमेश्वराची आहे. म्हणून मनुष्य फार हुशार आहे बघा, बुद्धिमान प्राणी म्हणतात मनुष्याला. म्हणून मनुष्याने काय केलेलं आहे, खूप डेव्हलपमेंट मनुष्याने केलेली आहे. इतका विकास मनुष्याने केलेला आहे की माणसाचा मेंदू म्हणजे कॉम्प्युटरपेक्षा फास्ट आहे.
कॉम्प्युटर तयार केलेलं सुद्धा मनुष्यच आहे. जगामध्ये जेवढे शोध आहे ते मनुष्याने लावलेले आहेत, कारण मनुष्यामध्ये जी बुद्धी आहे ती कोणाची आहे? परमेश्वराचीच आहे. मग मनुष्याने डेव्हलपमेंट खूप केलेले आहे. त्याबरोबर आपण पाहतो की आज जगामध्ये कितीतरी देश निर्माण झालेले आहेत, कितीतरी देश आहेत. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, भारत अशा प्रकारे अनेक देश आहेत. प्रत्येक देशामध्ये प्रत्येकाने आपापली एक व्यवस्था निर्माण करून ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण पाहतो की कितीतरी व्यवस्था आहे. अर्थव्यवस्था आहे, परत अर्थव्यवस्था, त्याच प्रकारे म्हणजे आपल्या शिक्षण व्यवस्था आहे, टॅक्स विभाग, अशी कितीतरी व्यवस्था आहे. त्यामध्ये एक व्यवस्था आहे सुरक्षा व्यवस्था देखील. या सुरक्षा व्यवस्थेमध्ये आपण पाहतो की तीन प्रकारची सुरक्षा व्यवस्था प्रत्येक देशाला असते. एक म्हणजे आर्मी, म्हणजे पायदळ, म्हणजे जे आपल्या देशाच्या बॉर्डरवरती म्हणजे थांबलेले असतात सैनिक, जे देशाच्या बॉर्डरवर थांबलेले असतात त्यांना आर्मी म्हणतो. आणि नेव्ही म्हणजे जे समुद्रावरती थांबलेले असतात सैनिक, त्यांना समुद्रामध्ये जहाजावरती जे थांबलेले असतात त्यांना नेव्ही म्हणतात. आणि एअरफोर्स म्हणजे म्हणजे जे हवेमध्ये वायुदल म्हणतात त्याला, हवेमध्ये विमानाद्वारे जे युद्ध करतात सैनिक त्यांना एअरफोर्स म्हणतात. म्हणजे असे तीन प्रकारचे आपण सुरक्षा व्यवस्था देशामध्ये पाहतो देशाच्या अवतीभोवती. ही सुरक्षा व्यवस्था काय करत असते तर आपल्या देशामध्ये कोणते शत्रू घुसू नये किंवा आपल्या देशातील मनुष्यांना कोणती हानी होऊ नये यासाठी ज देशातल्या सर्व मनुष्यांसाठी ही व्यवस्था असते. सर्व मनुष्यांसाठी, तो गरीब असो, श्रीमंत असो किंवा उच्च असो, नीच असो, काही म्हणजे कोणत्याही प्रकारचा मनुष्य असू दे, त्या प्रत्येक मनुष्यासाठी काय असते ही सुरक्षा व्यवस्था देशाने, प्रत्येक देशाने करून ठेवलेली आहे. कुणीही त्या बॉर्डरच्या द्वारे या देशामध्ये घुसू नये म्हणून आर्मी उभा केलेली असते. समुद्रामधून कोणी आपल्या देशावरती आक्रमण करू नये किंवा आपल्या देशामध्ये युद्ध करण्यासाठी येऊ नये किंवा आपल्या मनुष्यांना वित्तहानी, मनुष्यहानी करू नये यासाठी त्या ठिकाणी नेव्ही असते. आणि एअरफोर्सद्वारे जेव्हा कधी होतं तेव्हा एअरफोर्सद्वारे काय करतात बरं, युद्ध केलं जातं या सैनिकांच्या द्वारे. अशा प्रकारे देशामध्ये सुरक्षा व्यवस्था ठेवलेली असते. प्रत्येक देशांची वेगवेगळी सुरक्षा व्यवस्था आहे. तसंच आपण पाहतो सर्व मनुष्यांसाठी ही व्यवस्था आहे, परंतु काही लोक असे असतात देशामध्ये की ते म्हणजे काही स्पेशल असतात, विशेष असतात, त्यांना आपण काय म्हणतो, सेलिब्रिटी म्हणतो. सेलिब्रिटींसाठी मात्र काय असते, वेगळी सुरक्षा व्यवस्था असते. म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान, राष्ट्रपती यांना झेड प्लस ची सुरक्षा व्यवस्था असते. झेड प्लस मध्ये खूप सैनिक त्यांच्या आजूबाजूला असतात, म्हणजे त्यांच्यामधून म्हणजे कोणीही त्यांच्यावर हल्ला करू नये किंवा कोणी त्यांना मारू नये यासाठी काय केलेलं असतं बरं, तर त्यांना या या सुरक्षा व्यवस्थेमध्ये त्यांना ठेवलेलं असतं. कुठं? तर झेड प्लसमध्ये. तसंच आपल्या जे हिरो हिरोईन असतात किंवा मोठमोठे सेलिब्रिटी असतात, त्या सेलिब्रिटींना काय केलेलं असतं तर वेगळी सुरक्षा व्यवस्था दिलेली असते. या सुरक्षा व्यवस्थेला आपण काय म्हणतो? स्पेशल त्यांच्यासाठी असते. आपल्या सर्वांसाठी हे ए आर्मी असलं, नेव्ही असलं, एअरफोर्स असलं तर यांच्यासाठी मात्र देशामध्ये काय आहे? स्पेशल आहे. तसं आपण पाहिलं तर देवाने काय केलेलं आहे आपल्यासाठी, म्हणजे आपण जे सर्व मनुष्य आहे आपल्यासाठी देखील परमेश्वराने देवाने काय केलेले आहे? सुरक्षा व्यवस्था ठेवलेली आहे. ही सुरक्षा व्यवस्था कोणत्या प्रकारची आहे, काय आहे, हे आज आपण सविस्तरपणे या पाठामध्ये पाहणार आहोत. मनुष्य सगळेच देवाने जन्म दिलेले आहेत, परंतु देवासाठी जगणारे सगळेच नाहीत. देवासाठी जगणारे किंवा देवासाठी आपला म्हणजे प्राण देणारे, मरेपर्यंत देवाच्या वचनामध्ये राहणारे असे खूप कमी आहेत. म्हणून आता आपण पाहिलं तर सगळे लोकांसाठी देवाने काय केलेलं आहे? सुरक्षा व्यवस्था ठेवलेलीच आहे. परंतु त्यातही जे देवासाठी जगतात किंवा जे देवाची मुलं आहेत, ज्यांनी ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे, प्रभू येशू ख्रिस्ताला आपला ख्रिस्त किंवा आपला जीवनदाता मानून ज्याने प्रत्येकाने बाप्तिस्मा घेतलेला आहे, ते सगळे काय आहेत? देवाचे मुलं, म्हणजे देवासाठी स्पेशल एक सेलिब्रिटी सारखं असल्यासारखं आता मी सांगितलं तसं. तर त्यांच्यासाठी परमेश्वराने काय केलेलं, विशेष खास काय केलेलं आहे, त्यांच्यासाठी सुरक्षा व्यवस्था परमेश्वराने निर्माण करून ठेवलेली आहे. ते आज आपण पाहणार आहोत योहान शुभवर्तमान याचा पहिला अध्याय. योहान शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि बारा वचनापासून पहा.
जितक्याने त्याचा स्वीकार केला तितक्याने म्हणजे त्याच्या नामात बाप विश विश्वास ठेवणाऱ्यांना मुले होण्याचा अधिकार दिला.
हम्म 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 ठेवणाऱ्यास त्याने देवाची मुलं होण्याचा अधिकार दिला आहे. बघ, ज्यांनी ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवला, ज्यांनी ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून प्रभू येशू ख्रिस्त माझ्यासाठी आला, माझ्यासाठी त्याने प्राण दिला, तो पुनरुत्थित झाला आणि स्वर्गात गेला, यावरती जो कोणी विश्वास ठेवतो त्याला परमेश्वराने काय केलेलं आहे? त्याला परमेश्वराची मुलं म्हणण्याचा अधिकार दिलेला आहे.
देव
आणि खाली काय म्हणलेलं आहे?
त्यांचा जन्म रक्त अगर देहाची इच्छा अगर मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही तर देवापासून झाला.
हा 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 बघा, म्हणजे कोण? तर ज्या ज्या लोकांचा म्हणजे ज्या ज्या लोकांनी ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे त्या सर्वांना देवाने काय म्हणलेलं आहे? देवाची मुलं. म्हणजे काय, जगामध्ये सगळे देवाचे लेकरच आहे, पण त्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे ते सगळे काय आहे? देवाची मुलं म्हणण्याचा त्यांना अधिकार दिलेला, म्हणजे स्पेशल म्हणलेला आहे त्यांना देवाने.
म्हणजे एक जसं आमदाराला सिक्युरिटी असते, खासदाराला सिक्युरिटी, आपण सगळ्यांना सिक्युरिटी आहे, परंतु त्यातही त्यांना कशी आहे? स्पेशल. तसं सगळ्या जगामध्ये लोक आहेत, त्यांना सुरक्षा आहे, परंतु त्यांच्यापेक्षाही ज्यांनी ज्यांनी ख्रिस्ताचा स्वीकार केला त्यांना देवाची मुलं म्हणून त्यांना देवाने काय केलेलं आहे? स्पेशल सिक्युरिटी दिलेली आहे. आणि ते देहापासून किंवा देहाच्या इच्छेपासून निर्माण झालेले नाहीत, तर हे कोणापासून आहेत? देवापासून आहे मंडळी. म्हणून निकोदेमाला देखील सांगत असताना त्याच तिसऱ्या अध्याय तिसऱ्या वचनामध्ये काय म्हणत आहे?
येशूने त्याला म्हटले, मी तुला खचित खचित सांगतो, नव्याने जन्मल्या वाचून कोणालाही देवाचे राज्य पाहता येत नाही.
हा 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 काय म्हणलेलं आहे? नव्याने जन्मल्या वाचून. नव्याने जन्मल्या वाचून म्हणजे काय? एकदा जन्म घेतल्यानंतर पुन्हा एकदा नव्याने जन्म घेतो का आपण? तर नाही. इथं काय सांगायचं आहे येशूला की नव्याने जन्म घेतल्या वाचून म्हणजेच ज्या कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून बाप्तिस्मा घेतला. एकदा आपण देहाने जन्म घेतो आणि नंतर आपण दुसऱ्यांदा जन्म घेणे म्हणजे आत्म्याने जन्म घेतो आपण. म्हणजे काय, जेव्हा आपण बाप्तिस्मा घेतो त्यावेळेस आपला नवा जन्म होतो. जुना मनुष्य आपण सोडतो आणि नवा मनुष्य आपण धारण करतो, म्हणजे नव्याने जन्म घेतो. म्हणजे काय, ज्यांनी ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला, ज्यांनी ज्यांनी बाप्तिस्मा घेतलेला आहे ते सगळे देवाचे मुलं आहेत. आणि जे देवाच्या इच्छेप्रकारे चालतात ते सगळे काय आहेत? देवाचे मुलं आहेत. आणि त्यांना परमेश्वराने काय केलेले आहे? सुरक्षा व्यवस्था ठेवलेली आहे. मग आपण पाहिलं तर मत्तय शुभवर्तमान हे सुरक्षा व्यवस्था बद्दल सांगत असताना या ठिकाणी पहा, मत्तय शुभवर्तमान याचा अठरावा अध्याय आणि दहा वचनामध्ये काय म्हणत आहे? ही सुरक्षा कोणती आहे?
सांभाळा,
हम्म
सांभाळा.
या लहान मुलातील एकालाही तुम तुम्हा तुच्छ मानू नका, कारण मी तुम्हाला सांगतो की स्वर्गात त्याचे देवदूत माझ्या स्वर्गीय पित्याचे तोंड नित्य पाहतात.
हा हा हम्म हम्म हा बघा काय म्हणलेलं आहे, सांभाळा. लहान मुलांना तुम्ही काय करू नका, तुच्छ मानू नका, कारण यांचे देवदूत काय आहेत, देवाचे मुख नित्य काय करतात, स्वर्गामध्ये पाहत आहेत. म्हणजे इथे काय सांगायचं आहे, तर या लहान मुलांचं, या लहान मुलांसाठीच नाही तर प्रत्येकासाठी, आपण देखील देवासाठी मुलंच आहोत, तर प्रत्येकासाठी देवाने काय केलेलं आहे, एक एक देवदूत ठेवलेला आहे. प्रत्येकासाठी काय केलेलं आहे, एक एक देवदूत परमेश्वराने स्वर्गामध्ये आहे. जो देवदूत काय करत आहे, नित्य काय करत आहे, देवाचे मुख पाहत आहे. कशासाठी, तर माझ्या मुलांना काही जर संकटात असेल, अपघातात असेल, त्याला मरणापासून वाचवायचं असेल तर काम करण्यासाठी ते नित्य काय करत आहे, देवदूत देवाचे मुख पाहत आहे की मला देव कधी ऑर्डर देतो, कधी ऑर्डर देतो आणि मी कधी जाऊन त्याला वाचवू, देव मला कधी ऑर्डर देतो, मी कधी जाऊन काम करू, याच्यासाठी काय करत आहे, नित्य त्याचे मुख पाहत आहे. म्हणजे काय, तर जगामध्ये प्रत्येक आपण पाहतो की किती तर लोक मरता मरता वाचतात, अपघात होताना मरता मरता वाचतात. का म्हणजे अरे बापरे, एकदम मी थोडक्यात वाचलो म्हणतात, आज मी मेलो असतो, आज मी थोडक्यात वाचलो, माझं नशीबच म्हणायचं म्हणतात. त्यांना माहीत नसतं, त्यांना नशिबाने नाही, कोणी वाचवलेलं आहे तर देवाने वाचवलेलं आहे, त्या देवदूताने वाचवलेलं आहे, हे त्यांना माहीत नसतं. म्हणजे इतर लोकांना माहीत नाही की कोण वाचवते त्यांना, देवदूत किंवा देव. म्हणजे प्रत्येक मनुष्याचा देवदूत काय आहे, त्या स्वर्गामध्ये काय करत आहे, देवाचे मुख नित्य पाहत आहे की त्या माणसाला मी वाचवण्यासाठी किंवा काम करण्यासाठी. म्हणजे काय झालं, हे म्हणजे काय तर सगळ्यांसाठी असणारी सुरक्षा व्यवस्था, सगळ्यांसाठी असणारी सुरक्षा व्यवस्था आहे. आपण पाहिलो तर इब्री लोकांस पत्र याचा पहिला अध्याय, इब्री लोकांस पत्र याचा पहिला अध्याय देवदूताविषयी सांगत असताना सात वचनामध्ये काय म्हणत आहे पहा.
आणि देवदूत विषयी तो म्हणतो, तो आपले देवदूत वायू आणि आपले सेवक अग्निज्वाला असे करीतो.
हम्म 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 हा हा बघा या ठिकाणी काय म्हणलेलं आहे तर देवदूताविषयी सांगत आहे. काय सांगत आहे की परमेश्वराने अगोदर हे सगळे देवदूत कुठे होते, स्वर्गामध्ये होते. स्वर्गामध्ये असलेल्या देवदूतांना सृष्टीची निर्मिती करत असताना देवाने काय केलेलं आहे, या देवदूताला आकाश, या देवदूताला सूर्य, या देवदूताला चंद्र, या देवदूताला वायू, अग्नी असं करून ठेवलेलं आहे. म्हणजे हे सगळे देवदूत आपल्या अवतीभोवती आहेत. परंतु ह्या देवदूतांचं काम काय आहे तर परिचर्या करणे, म्हणजे आपली सेवा करणे. देवदूतामध्ये देखील काय आहे, व्यवस्था आहे. ज्या प्रकारे आपल्यामध्ये व्यवस्था आहे तसं देवदूतांमध्ये देखील व्यवस्था आहे. हे देवदूत जे आपल्याला डोळ्यांना दिसतात, जे आपल्याला वनस्पती आपण पाहतो, आपल्या आपल्याला येणारा वारा जो पाहतो आपण, आकाश जे आहे, जे ज्वा अग्नी आहे, हे सगळं काय आहे, हे देवदूतच आहे. परंतु हे देवदूतांचं काम काय आहे तर आपली सेवा करण्यासाठी, आपली परिचर्या करण्यासाठी हे देवदूत देवाने निर्माण केलेले आहेत. आणि आता आपण पाहिलेल्या वचनामध्ये काय तर प्रत्येकाचा एक देवदूत काय आहे त्या ठिकाणी वर स्वर्गामध्ये आहे. तो देवदूत त्याचं काम काय आहे तर तो देवदूत आपली सुरक्षा करण्यासाठी आहे.